आज खूप दिवसांनी बिर्याणीचा बेत केला. तर तिथं मी पाऊण किलो मटण घेतले, अर्धा किलो तांदूळ, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा कश्मीरी लाल मिर्च, एक चमचा धने पावडर टाकलेले आहे, एक चमचा मी इथे गरम मसाला, एक चमचा मटण मसाला, एक ते दीड चमचा आलं लसूण फ्रेश घेतलेले आहे, तळलेला कांदा आणि काही इथे मी खडे मसाले घेतलेले आहे. आता यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी बारीक कापून टाकलेली आहे आणि इथे मी अर्धा चमचा तिखटवालं लाल तिखट घेतले. आता एक ते दीड वाटी इथे दही घेतलेलं आहे. मॅरिनेशनसाठी हे खूप दही उपयोगी पडतं आणि आपलं जे मटण आहे तेही सॉफ्ट होतं. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक अर्ध्या तासाने आपण ह्यामध्ये लिंबू पिळायचा, एक लिंबू मी इथे पिळून घेतले आणि जे कांदा तळलेलं तेल होतं तेही घालून घ्यायचे आणि परत एकदा ते व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे. खूप सोपी बिर्याणी, अगदी जे आपले बाजारातले विकतचे मसाले असतात ते घालून अगदी तुम्ही हॉटेलसारखी ही बिर्याणी करू शकता. आता इथे मी तांदूळ जे अर्धा तास आधी भिजून ठेवले होते त्यासाठी पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये खडे मसाले मीठ घालून घेतले. आता इथे मी मटणही कुकरमध्ये घालून ते छान व्यवस्थित परतून घेते, कारण की मटण असं पातेल्यात शिजत नाही, त्यामुळे ते कुकरलाच एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण की आपल्याला अर्ध कच्चंच मटण हवे. तर इथे मटण व्यवस्थित परतून असं छान आपण ते कुकरला शिजून घेणार आहोत. आता इथे आपण झाकण लावून घ्यायचे. आता जे मसाल्याचं थोडंसं पाणी होतं त्यात आपण घालायचं, खूप पाणीही नाही घालायचं कारण की आपल्याला जास्त पाणी नको आहे मटणात. आता इथे आपण कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. खूप छान अशी ही बिर्याणी होती, अगदी हॉटेल स्टाईल, एकदा नक्की करा. आता इथे आपला तांदूळही छान असा ऐंशी टक्के शिजलेला आहे, तो आपण काढून घेऊया एका साईडला. मटणही आपलं आता व्यवस्थित शिजले. तर इथे पाहू शकता तुम्ही, म्हणजे हे अर्ध कच्चंच मटण आहे, कारण की आपण जेव्हा बिर्याणीला दम देणार आहोत तेव्हा हे मटण पूर्णपणे शिजून जाईल. आता एवढं पाणी आपल्याला हवं आहे मटणात, कारण की आपला जो ऐंशी टक्के तांदूळ आहे तो शिजणार ह्यामध्ये. आता मटण मी एका पातेल्यात काढून घेतले आणि हा तांदूळही त्यात घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा सुटसुटीत आपला हा भात झाला आहे. आता ह्यावरती आपण बिर्याणी मसाला अगदी असं चवीनुसार घालायचा, म्हणजे न खूपही जास्त नाही, असं तो असं व्यवस्थित असं पसरून घ्यायचा आहे. आता त्याच्यावरती आपण तळलेला कांदा घालून घेऊयात. तुमच्याकडे जर येलो कलर वगैरे असेल तर तुम्ही तोही घालू शकता, पण इथे मी काय वापरलेला नाही आहे. भरपूर असा आता तळलेला कांदा घातल्यावर इथे आपण जो पुदिना आणि कोथिंबीर तीही घालून घ्यायची आहे.
आणि आपण त्याच्यावर साजूक तूपही घालायचे. दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. अगदीच तुम्ही नाही घातलं तरी चालेल किंवा त्या जे आपले कांदा तळलेलं तेल असतं तेही घातलं तरीही चालतं. आता इथे आवडीनुसार आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप घालूयात. आता मी एका साईडला कोळसा पेटून घेतला होता, त्याचा स्मोक देण्यासाठी मी कोळशावर तूप घालणार आहे आणि पटकन झाकण लावून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं घट्ट असं, म्हणजे हा धूर बाहेर जाणार नाही. आता एक पाच मिनटं मी मोठ्या गॅसवर आणि वीस मिनटं मंद आचेवर ही बिर्याणी करून घेतली आणि एक अर्ध्या तासाने हे पातेलं उघडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी बिर्याणी थोडीशी नॉर्मल ती थंड झालेली आहे आणि हा भात पाहू शकता असा सुटसुटीत झालेला आहे, कुठेही तो चिकट झालेला नाही. इथे मी जो स्पेशल असा बिर्याणीसाठी तांदूळ येतो तो वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता खालपर्यंत आपला तांदूळ पूर्ण सुटसुटीत झाला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथं आता आपण प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतली आणि बिर्याणी घेताना ती एक साईडनेच काढायची, म्हणजे प्रॉपर त्याच्यातले पीस आणि आपला मसाला आणि वरती थोडासा व्हाईट तांदूळ येत भात येतो. आता ही आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.